चालू.
नमस्कार, मी माधुरी कदम. मी आज बावडा येथे बयाबाई शिंगे यांच्या घरी आलेले आहे. त्यांनी जे आपल्या सेफेल कंपनीचे बेरी प्लस आणि प्रोसेप हे दोन प्रोडक्ट यूज केलेले आहे, त्याचा रिझल्ट काय आलेला आहे आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूया. तुमचं नाव काय काकी?
माझं नाव बायाबाई शिंगे. काय मी हे औषध घेतल्यास मला जरा चांगलं वाटायला आहे. आणि त्याच्या अगोदर मी सा सात वर्षाच्या अगोदर मी कोल्हापूर कॅन्सरमध्ये आजारी होतो, म्हणजे कॅन्सर झाला होता मला.
हां हां म्हणजे कॅन्सर झालं. हां हां
त्याच्यामुळं तिथनं पुढं माझं ऑपरेशन झालं, मी चांगली झालो तिथं पण. आणि तिथनं पुढं मला काय तक्रार नाही, मी काम करत होतो. काम करून आत्तापत्र मी चांगलीच आहे. तरी पण मी मला जरा मनातली शंका जाऊन दे म्हणून मी पावडरचा डबा मी घेतलेला आहे दोन तुमच्यापासून.
हां हां
मग मला ह्यानं पण मला फरक आलेला आहे.
म्हणजे तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
मला अंग दुखत होतं, अंगात कळ, हात दुखत होता, हात उचलत नव्हता माझा.
हां हां
या हात उचलताना आता मला हात उचलतोय माझा, काम करतोय मी आता, म्हणजे एकदम टॉंग काममध्ये अशी मी हे आहे.
हां हां म्हणजे एनर्जी त्याने.
हां, म्हणजे अशी ताकद आल्या नाही मला या औषधानं.
हां हां हां
मग मला आता मी कसं तर तर म्हणजे असा हळूहळू चालते आणि मी जास्त फास्ट आता चालाय बघतोय.
हां हां
मला तरतरीपणा आल्या नाही मग ह्यांना चांगलं आहे मग.
हां म्हणजे म्हणजे तुम्ही प्रोडक्ट घेऊन समाधानी आहात.
हां, स समाधान आहे.
लोकांना तुम्ही काय सांगू शकता ह्या प्रोडक्टबद्दल?
अहो चांगला आहे म्हणून सांगणार, चांगला आहे. परत तुम्ही पण घ्या, तर तुम्ही पण चांगलं उचिला, कुठलं पण आजार असलं निघून जाईल असं म्हणून मला मॅडमने दिलेलं आहे आणि मी घेतलेलंच आहे. काय रोख देऊन असं म्हणजे हे करून मी घेतलेलंच आहे. म्हणजे माझ्या ह्या औषधानं मला चांगलं वाटायला लागलं.